संकट येणार आहे आणि तू इथून माझा आशीर्वाद घेऊन जा. अशा पद्धतीनं अंगावरती माझ्या काटा येतोय. मी इथं त्या दिवशी 9 तारखेला गेल्या गुरुवारी आलो, आपल्याबरोबर सर्व या ठिकाणी पूजा अर्चा आणि आरती सगळं केलं, नानाच्या तिथं बसून प्रसाद घेतला आणि मी घरी गेलो. त्याच दिवशी आमच्या गावातलं चाललं होतं, इथं मंदिर बांधायचं, ती बांधायचं, आमचं स्वामींचं इकडे बांधायचं, नानाचं तिथं आहे. तर सांगायचा हेतू असा की त्या रात्री म्हणजे गुरुवारी संध्याकाळी झोपल्यानंतर शुक्रवार लागला 12 नंतर आणि शुक्रवारी 2:30च्या दरम्यान माझी आई श्री जिजा नावानं इंदुमती आंधळकर अन्न छत्रालय 7 वर्षापासून चालतंय. आत्ता 2 महिने 1.5 महिना झाला बंद ठेवलं होतं, आता चालू करतोय परत. तर 7 वर्ष चालवलं आपण. तर आईला अचानकपणे तिला म्हणजे उलटी होऊ लागली आणि उलटी होऊ लागल्यानंतर तिचा ताप वगैरे बाकीचा आल्यानंतर माझी बहीण ती पळत आली, मी बायको पलीकडं, ती किती केलं तरी म्हणतो ना म्हातारी वयस्कर माणसं त्यांचा हेका सोडत नाही, असं तिकडं राहा म्हणलं तर तिकडंच राहणार त्या रूममध्ये, अशी परिस्थिती. आणि त्यामुळं ते मग गेलो मी, तिला उलटी होऊ लागली, बाकीचं केलं, मग तिचा विश्वास करगलकर साहेब किंवा बाकी डॉक्टर त्यांना दाखवलं. तर म्हणजे त्या दिवस तो इतका म्हणजे 10 तारीख लागली होती, 9 तारखेचा तो गुरुवार. तर त्यावेळेला महिला आपल्या भगिनी माझ्या आया माया सगळ्या आहेत, त्यांना विनंती करतो की पूर्वीच्या महिला आपल्या घरी बाळातपण करायच्या. त्या बाळातपण माझ्या आता 88 वर्षाची म्हणजे ती कोरपाळ्याची सासू म्हणजे आमचं आजोळ ते म्हणजे त्या पद्धतीनं तिला एक बेंबीपाशी एवढीशी गाठ होती, ती हर्निया म्हणतो त्या पद्धतीने. तिनं कधी माझ्या बहिणीला सुद्धा सांगू दिलं नाही, साहेबाला सांगायचं नाही, तुझी शपथ आहे माझी. आणि ते हर्नियाचं हे झालं आणि जे उलटी होत होती त्यामधून तिला ती जी आतडी असतात, जी गोळा होऊन आतडी उलटी करताना आपली येतं, ती आतडी त्या हर्नियामध्ये अडकली. त्या हर्नियामध्ये अडकल्यानंतर आम्हाला समजलं नाही ते एवढं सिरियस काय आहे म्हणून. नाना परत त्यांना करगलनी पुन्हा बकरे डॉक्टर वगैरे दाखवलं, त्यात अवधी इतका गेला की जवळजवळ 6 तासाच्या आत त्याचं ऑपरेशन व्हायला पाहिजे. ते आतडी जे अडकलेले असतात ती काळी पडत जातात रक्त नाही मिळाल्यानंतर, आणि त्या आतडी काढून टाकल्यानंतर आतड्याला आतडं जुळवणं 88 वर्षाच्या आईचं हे शक्य नव्हतं. आणि त्यावेळेला मग संध्याकाळी बकरे डॉक्टरचा वाढदिवस असताना त्या बिचाऱ्यांनी पाहिलं, त्यांनी जीवदान दिल्यासारखं, आणि आम्ही यशोधरा हॉस्पिटल सोलापूरला आईला नेलं. म्हणजे स्वामींनी त्यांच्या दारातच बोलवलं, त्यांच्या त्या रोडवरच हॉस्पिटल स्वामींच्या, त्या स्वामींच्या तिथे नेलं. आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, तिन्ही बहिणी माझ्याबरोबर होत्या, जावई होते, सगळे मुली बिली होत्या, त्यांनी सांगितलं एक तर ऑपरेशन नाही केलं तर आई म्हणजे कोमामध्ये जाणार, ती परत म्हणजे शुद्धीवर येणार नाही आणि त्यातच तिचा अंत होणार. आणि ऑपरेशन केलं तर तिचं वय एवढं आहे, आतडी जर तोडावी लागली, आतड्याला आतडं जुळवणं योग्य ही होत नाही, तर फक्त 100 मधली 5 माणसं वाचू शकतात असं हे ऑपरेशन आहे.
काय करणार सांगा. मी स्वामींचा धाव घेतला, मला स्वामी त्या ठिकाणी आठवले आणि स्वामींचा धाव घेऊन आम्ही निर्णय घेतला की ऑपरेशन करायचं. रात्री त्याच लगेच लगी रात्री 2:30 वाजता ऑपरेशनला घेतलं. स्वामींचा धावा मी करत राहिलो आणि 4:15 वाजता ऑपरेशन संपून डॉक्टर सुद्धा म्हणले की, आणि आम्हाला असं वाटायचं की बोलताना सुद्धा आम्ही म्हणजे मन चिंती ते वैरी न चिंती अशी परिस्थिती असते की माझ्या आईचं काय झालं तर मी काय करू, आई बोलतेय माझ्याशी, मग अशीच राहू द्यावी, ऑपरेशन नको. आणि अशी चालती बोलती आई, मी आता ऑपरेशनला आत पाठवतोय, जिवंत येते का नाही माहित नाही. अशा परिस्थितीमध्ये आईला ऑपरेशनला हो म्हणलो, ती जाताना इतकी ती सुद्धा तिची will power नाना एवढी मजबूत आहे आईची की जाताना पण रडायला आलं मला. मी रडल्याचा मेसेज बघा तुम्ही, जे व्हिडिओ टाकला त्या दिवशी पुन्हा तो डिलीट केला मी, फेसबुकला नेहमीच मी येतो. तर ते आईनं हात जोडले आमच्या बहीण आणि भावाक माझ्याकडे आणि मला म्हणली मी जात नसते परत येत असते म्हणली. हे शब्द तिचे आहे. आणि तशीच आई गेली म्हणजे आतमध्ये ऑपरेशनला 2-2.5 तास म्हणजे ऑपरेशन चाललं. मी सारखं स्वामी श्री स्वामी समर्थ माझ्या आईला वाचवा जीवदान द्या म्हणत होतो. आणि 4:15ला डॉक्टर बाहेर आले, हसत आले, साहेब ऑपरेशन सक्सेस झालं. म्हणजे स्वामी समर्थांनी तिला जीवदान दिलं. ती पेलण्याची ताकद मला स्वामींनी या ठिकाणी गेल्या गुरुवारी दिली आणि त्यातून मला जे संकट येणार होतं, माझ्या आईमध्ये जाताना मन सुद्धा ह्या घरात परत येईल का नाही आई माझी, मी घेऊन चाललोय हॉस्पिटलला, त्या जमिनीपासून बघा इतक्या मालकीन तीन तिला आता जाता येतं का नाही, येता येतं का नाही, पुन्हा तिथनं ऑपरेशन होऊन जिवंत येते का नाही, इथपर्यंत माझ्या मनात मध्ये काय म्हणतात त्याला मन चिंती त्याप्रमाणे आईला कमी जास्त झालं तर माझ्या आईला काय म्हणतात माझे वडील जिथं दफन केले तिथंच न्यायचं का नाही, इथपर्यंतची माझ्या भावना म्हणजे ते हातात नव्हतंच माझ्या. स्वामीमुळे केवळ स्वामी श्री स्वामी समर्थाच्या ताकदीनं या ठिकाणी माझी आई परत आली आणि ऑपरेशन सक्सेस झालं. नाना ऑपरेशनच्या बाहेर काढलं की गळ्यात मिठी मारली तिने शुद्धीवर होती. असं कोणालाही वाटणार नाही की काय साहेब सांगतोय, इतकं सिरियस सांगतोय तर कसं काय. काल डिस्चार्ज सुद्धा तिला आपण बघितलं असेल, फटाक्याच्या आवाजात सगळ्या गावकऱ्यांनी स्वागत केलं तिचं आणि परत ती माझी आई माझ्या घरी आली. आता सगळ्याच्या या स्वामींच्या आशीर्वादानं म्हणजे ही जी मी आता पुण्याला निघालो होतो, परंतु म्हटलं आज जाऊनच, आज आता आणायचा गुरुवार आहे, जाऊन आपण मग दर्शन घेऊन आरती करून पुढे जाऊया. तर हे नानाचं काय म्हणतात त्याला भयंकर ताकद या ठिकाणी आहे, वहिनींची आहे आणि श्री स्वामी समर्थांची ताकद. तुम्ही जर सर्वस्व अर्पण त्यांना केलं मनोभावे, मी पोलीस खात्यातला माणूस आहे तरी सुद्धा मी 19 मंदिरं बांधले दत्ताची, 5 गणपतीची बांधलेत, दर्गा बांधलाय, मस्जिद बांधले, तुम्ही माहित आहे 17 वाऱ्या नानाबरोबर आम्ही पायी केलेले आहेत पंढरपूरच्या. तुकारामाचा मुखवटा आम्ही शोधला, चोरीला गेला. ही म्हणजे आज खात्यातली माणसं असताना हे इतकं म्हणजे काय म्हणतात त्याला अध्यात्माकडे का वळले, तर याच्याशिवाय पर्याय जीवनामध्ये नाही. एवढंच मला एवढं सांगतो, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं माझ्या आईला नवीन जीवदान मिळालेलं आहे आणि तिला सांगितलं आता एक 15-20 वर्ष जायचं नाही आता, हा अजिबात काही कुठं जायचं यायचं नाही. श्री स्वामीसमर्थ.